जगातील सर्वात मोठा धर्म कोणता आहे? ऑप्शन आहेत ए हिंदू, बी ख्रिश्चन, सी मुस्लिम, डी बौद्ध. बरोबर ऑप्शन आहे बी ख्रिश्चन. इटलीचे राष्ट्रीय चिन्ह कोणते आहे? ऑप्शन आहेत ए गुलाब, बी हत्ती, सी गरुड, डी सफेद लिली. बरोबर ऑप्शन आहे डी सफेद लिली. मदर टेरेसा यांचा जन्म कोठे झाला होता? ऑप्शन आहेत A Albania, B Germany, C Pakistan, D Tibet. बरोबर ऑप्शन आहे ए अल्बानिया. भारतातील सर्वोच्च वीरता पुरस्कार कोणता आहे? ऑप्शन आहेत ए वीरचक्र, बी शौर्यचक्र, सी महावीरचक्र, डी परमवीर चक्र. बरोबर ऑप्शन आहे D Paramvir Chakra. Golden Gate Bridge कोणत्या शहरात आहे? ऑप्शन आहेत A New York, B Bharat, C Singapore, D San Francisco. बरोबर ऑप्शन आहे डी सॅन फ्रान्सिस्को. तांब्याचे सर्वात जास्त उत्पादन कोणत्या राज्यात होते? ऑप्शन आहेत A Odisha, B Madhya Pradesh, C Kerala, D Maharashtra. बरोबर ऑप्शन आहे बी मध्य प्रदेश. भारताचा प्रथम नागरिक कोणाला म्हणतात? ऑप्शन आहेत ए राष्ट्रपती, बी पंतप्रधान, सी न्यायाधीश, डी उपराष्ट्रपती. बरोबर ऑप्शन आहे ए राष्ट्रपती. मानवी कवटीत किती हाडे असतात? ऑप्शन आहेत ए पंधरा हाडे, बी बेचाळीस हाडे, सी बत्तीस हाडे, डी बावीस हाडे. बरोबर ऑप्शन आहे डी बावीस हाडे. महाराष्ट्राचे नवे राज्यपाल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? ऑप्शन आहेत A Rajubhau Bagade, C Gulabchand Kataria, C Laxman Prasad Acharya, D C P Radhakrishnan. बरोबर ऑप्शन आहे डी सी पी राधाकृष्णन.